आज आपण बनवूया कंटक्की, चिकन कंटक्की बरं का. याच्यामध्ये मी अद्रक, लसण, 2 अंडे, कॉर्नफ्लॉवर आणि चिकन कंटक्की मसाला टाकला आणि मीठ आणि थोडीशी लाल मिरची. तर आपण तळण्यासाठी घेऊया. तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं मी. मी मुद्दाम तेल थोडं टाकलं, कारण आता उद्यापासून श्रावण लागणार आहे, मग तेल काही कामाचं राहणार नाही. आता हे तेल आपल्याला फेकूनच द्यावं लागेल, त्याच्यासाठी मी तेल थोडंच टाकलं आज. गटारी अमावस्या आहे आज, आषाढ गटारी. आता बकरीचं मटण आहे हे आज. छान झाली का? आज शेवटचा दिवस आहे ना मटण खायचा, त्याच्यामुळं सगळ्यावरच ताव मारायचा. मस्त आहे का नाही भाजी? सुटली. बाजरीच्या भाकरी, मटण आणि कंटक्की, चिकन कंटक्की. मस्त आहे का नाही? चला मग जेवायला.